एक विवाहितेची शोकांतिका, अन्यायाची भीषण कथा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून अशा सत्यकथा तुमच्यापर्यंत पोहोचतील. ही कथा आहे अंजली पाटील नावाच्या एका तरुण विवाहित महिलेची. अंजली अवघ्या चोवीस वर्षांची होती. शिक्षणानंतर तिचं लग्न समीर देशमुख याच्यासोबत लावून देण्यात आलं. स्वभावाने साधी, निरागस आणि प्रेमळ असलेल्या अंजलीच्या मनात अनेक स्वप्न होती. सासरी गेल्यावरही तिने घराला आपलं मानलं आणि नवऱ्यासोबत नवीन संसाराची स्वप्न बघितली. लग्नाच्या सुरुवातीला समीर तिला खूप प्रेम द्यायचा, तिच्या प्रत्येक गोष्टीत साथ द्यायचा. अंजलीला वाटायचं की तिला आयुष्यातला उत्तम जोडीदार मिळालाय. पण हे सुख जास्त काळ टिकणार नव्हतं. मुलगाच हवा छळाची सुरुवात. काही महिन्यातच अंजली गरोदर राहिली आणि सासरच्या लोकांनी मोठ्या आनंदाने स्वागत केलं. सासू सुनीता देशमुख आणि सासरे हनुमंत देशमुख यांच्या अपेक्षा होत्या की घराला वंशाचा दिवा मिळेल. पण नियतीला वेगळंच मान्य होतं. अंजलीने एका गोड मुलीला जन्म दिला आणि हळूहळू परिस्थिती बदलू लागली. संपूर्ण घरात आनंदाचा माहोल असायला हवा होता, पण सासरच्यांच्या चेहऱ्यावर निराशा होती. सासूने पहिल्याच दिवशी तोंड वेंगाडलं आणि थंडपणे म्हणाली, हे काय बाळंतपण? आमच्या घराला वारस नको का? अंजलीला आशा होती की काही दिवसांत सगळं पूर्वीसारखं होईल, पण ती आशा हळूहळू मावळत गेली. समीरनेही तिच्याकडे दुर्लक्ष करायला सुरुवात केली. तो पूर्वीसारखं प्रेमानं बोलायचाही नाही. प्रत्येक गोष्टीत तिला दोष द्यायला लागला. तो तिला टोमणे मारायचा, तू फक्त मुलीच जन्माला घालणार का? आमचं नाव पुढे कोण नेणार? काही महिन्यातच तिला घरातली एक अनावश्यक व्यक्ती असल्यासारखं वागवलं जाऊ लागलं. अजून एक मुलगी, अजून एक धक्का. दोन वर्षांनी अंजली पुन्हा गरोदर राहिली. तिने मनोमन प्रार्थना केली की यावेळी मुलगाच होऊ दे, म्हणजे कदाचित तिचं आयुष्य बदलेल. पण नियतीने पुन्हा तिची परीक्षा घेतली. तिने पुन्हा एका गोंडस मुलीला जन्म दिला आणि हा प्रसंग तिच्या सासरच्यांसाठी जणू मोठा धक्का होता. सासऱ्यांनी चिडून स्पष्ट सांगितलं, आता ही दुसरी मुलगी कशाला? आम्हाला मुलगाच हवा होता. या घटनेनंतर अंजलीच्या आयुष्याला नवा कलाटणी मिळाला. छळ आणखी वाढला. तिला अधिकाधिक घरकामाला लावलं जाऊ लागलं. भल्या सकाळी उठून संपूर्ण घराची जबाबदारी तिच्यावर टाकण्यात आली. सासू रोज अपमान करायची. मुलगी जन्माला घालणाऱ्या बायकांनी फक्त काम करायचं, ऐकायचं आणि झेलायचं. नवरा समीर अजूनच बदलला. तो आता मारहाण करू लागला. काहीही कारण नसताना हात उगारायचा, जोरात शिवीगाळ करायचा. तुला चारित्र्यावर संशय घ्यायचा पूर्ण अधिकार आहे, असं म्हणून तो तिला वेगवेगळ्या प्रकारे छळू लागला. यातच अंजलीचा दीर सचिन देशमुख देखील तिला टोमणे मारायला लागला. आमच्या घरात तुझं काहीच स्थान नाही, असं तो तिला वारंवार सांगायचा. माहेरी जाण्याचा प्रयत्न आणि शेवटचा निर्णय. असं जगणं सहन करणं अंजलीसाठी कठीण होतं. तिला तिच्या आई वडिलांची खूप आठवण येत होती. त्यांच्याजवळ गेल्यावर कदाचित तिला आधार मिळेल अशी आशा होती. एका शुक्रवारी तिने समीरला विचारलं, मी थोड्या दिवसांसाठी माहेरी जाऊ का?
समीरने संतापून उत्तर दिलं, आम्ही तुला कमी त्रास दिला का अजून? तुझ्या माहेरी जाऊन काय करायचंय? सासऱ्यांनीही जोड दिली, आमच्या घरात राहायचं असेल तर आमच्या नियमांप्रमाणे राहा, नाहीतर निघून जा. अंजली पूर्णपणे तुटली. तिच्यासाठी कुठेही आधार उरला नव्हता. ती फक्त आपल्या मुलींच्या भविष्यासाठी जगत होती. पण आता तिला हेही शक्य नव्हतं. त्या रात्री ती शांत बसून होती. मुली तिच्या शेजारी झोपल्या होत्या. तिने शेवटचं त्यांच्याकडे पाहिलं. मी नाही राहिले तर त्यांचं काय होईल, हा विचार तिच्या मनात येऊन गेला. ती उठली. तिने हातात कागद घेतला आणि लिहू लागली. माझ्या आई बाबांना, माझं मन तुटलंय. मी जिवंत आहे, पण मृत्यूपेक्षा वेगळं काही वाटत नाही. माझ्या नवऱ्याने, सासू सासऱ्यांनी आणि दिराने माझा जगण्याचा हक्क हिरावून घेतलाय. मी खूप प्रयत्न केला, पण आता थकले. माझ्या मुलींकडे बघवत नाही, मी त्यांची अपराधी आहे. ती काही क्षण बसून राहिली. मग एका कोपऱ्यात पडलेली दोरी उचलली. लोखंडी अँगलला टांगली. शेवटचं आपल्या मुलींना पाहिलं आणि क्षणात सगळं संपलं. न्यायाची लढाई आणि शिक्षा. सकाळी घर हादरलं. अंजलीने स्वतःला संपवलं होतं. सासरच्या लोकांनी घाबरून आरडाओरड केली. शेजाऱ्यांनी तात्काळ पोलिसांना कळवलं. शहापूर पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी पोहोचले. त्यांनी पंचनामा केला आणि सुसाईड नोट जप्त केली. अंजलीच्या वडिलांनी तक्रार दाखल केली. माझ्या लेकीचा छळ केला, तिला आत्महत्येस प्रवृत्त केलं. पोलिसांनी समीर, सुनीता, हनुमंत आणि सचिनला अटक केली. न्यायालयात केस दाखल झाली. सरकारी वकिलाने सुसाईड नोट दाखल केली. शेजाऱ्यांनीही जबाब दिले. केस काही महिन्यांपर्यंत चालली आणि अखेर दोषींना दोषी ठरवण्यात आलं. न्यायालयाने त्यांना कठोर शिक्षा सुनावली. ही कथा आपल्याला काय शिकवते? महिलांनी अन्याय सहन न करता वेळेवर आवाज उठवला पाहिजे. समाजाने महिलांना केवळ मूल जन्माला घालणारी व्यक्ती न मानता त्यांचं स्वतंत्र अस्तित्व स्वीकारलं पाहिजे. कुटुंबियांनी मुलींना शिक्षण आणि आत्मनिर्भरतेचं बळ दिलं पाहिजे, जेणेकरून त्या अन्यायाविरुद्ध लढू शकतील. तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.